अशोक चव्हाणांनी काल एक प्रतिक्रिया दिली. त्या अगोदरच्या प्रतिक्रियेमध्ये ते बेजबाबदार मला म्हणाले. त्यानंतर आपल्यासमोर त्यांनी सांगितले की मोठे माणसं आहेत, अशी उपरोधिक टीका त्यांनी केली. कदाचित अशोकरावला कळालं असेल की प्रतापराव कामाच्या माध्यमातून लोकांच्या समोर मोठे होत आहेत. आणि अशोकरावला बुद्धी कशी सुचली मला माहिती नाही, किंवा अशोकरावला हे अगोदर कसं कळलं की 750 कोटी मंजूर होणार आहे. त्याच्यामुळं अशोकरावनी ते बोलले असेल असं माझं मत आहे. आता अमर राजूरकर आमचे मित्र आहेत, रोजंदारीसारखा मामला आहे, लिहून दिलं तेवढं वाचावं लागतं बिचाराला. आणि तिथं तेच नाही तर त्यांच्यावर खरं तर त्यांना उत्तर मी द्यायची आवश्यकता नाही. खूप लोक आहेत आमच्याकडे, माझ्याकडे पण प्रवक्ते आहेत भारतीय जनता पक्षाचे, ते उत्तर देतील. पण जेवढं लिहून दिलं तेवढ्या वाचणाऱ्या लोकांच्याबद्दल मी काय बोलणार आहे.